श्री गुरुचरित्र अध्याय 1. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. श्री नरसिंह सरस्वत्यै नमः. ॐ नमो जी विघ्नहरा गजानना गिरिजाकुमरा जय जय लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा. हालवीसी कर्णयुगुले तेथूनी जो का वारा उसळे त्याचे निवाते विघ्न पळे विघ्नांतक म्हणती तुझ. तुझे शोभे आनन जैसे तप्त कांचन किंवा उदित प्रभारमण तैसे तेज फाकतसे. विघ्नकानन छेदनासी हाती फर्श धरिलासी नागबंध कटीसी उरग यज्ञोपवीत. चतुर्भुज दिससी निका विशालाक्षा विनायका प्रतिपाळिसे विश्वलोका निर्विघ्ने करुनिया. तुझे चिंतन जे करीती तया विघ्ने न बाधती सकळाभीष्टे साधती अविलंबेसी. सकळ मंगल कार्यासी प्रथम वंदिजे तुम्हासी चतुर्दश विद्यासी स्वामी तुची लंबोदरा. वेदशास्त्रे पुराणे तुझेची असेल बोलणे ब्रह्मादिकी या कारणे स्तविला असे सुरवरी. त्रिपुर साधन करावयासी ईश्वरे अर्चिले तुम्हासी संहारावया दैत्यांसी पहिले तुम्हासी स्तविले. हरिहर ब्रह्मादिक गणपती कार्यारंभी तुझ वंदिती सकळाभीष्टे साधती तुझे नी प्रसादे. कृपानिधी गणनाथा सुरवरादिका विघ्नहर्ता विनायका अभयदाता मतिप्रकाश करी मज. समस्त गणांचा नायक तूची विघ्नांचा अंतक तू ते वंदिती जे लोक कार्य साधे तयांचे. सकळ कार्या आधारू तूची कृपेचा सागरू करुणानिधी गौरी कुमरू मतिप्रकाश करी मज. माझे मनींची वासना तुवा पुरवावी गजानना साष्टांग करीतो नमना विद्या देई मज आता. नेणता होतो मतिहीन म्हणून धरिले तुझे चरण 14 विद्यांचे निधान शरणागत वरप्रदा. माझिया अंतःकरणीचे भावे गुरुचरित्र कथन करावे पूर्ण दृष्टीने पहावे ग्रंथसिद्धी पाववी दातारा. आता वंदू ब्रह्मकुमारी जिचे नाम वागीश्वरी पुस्तक वीणा जिचे करी हंसवाहिनी असे देखा. म्हणून नमितो तुझे चरणी प्रसन्न भावे मज स्वामिनी राहुनिया माझी वाणी ग्रंथी रिघू करी आता. विद्या वेद शास्त्रांसी अधिकार जाणा शारदेसी तिये वंदिता विश्वासी ज्ञान होय अवधारा. ऐक माझी विनंती द्यावी आता अवलीलामती विस्तार करावया गुरुचरित्री मती प्रकाश करी मज. जय जय जगन्माते तुची विश्वी वाग्देवते वेदशास्त्र तुझी लिखिते नांदविशी येणे परी. माते तुझिया वाग्वाणी उत्पत्ती वेदशास्त्र पुराणी वदता साहे दर्शनी त्या ते अशक्य परियेसा. गुरुचे नामी तुझी स्थिती म्हणती नृसिंह सरस्वती या कारणे मजवरी प्रीती नाम आपुले म्हणूनी. खांबसूत्रेंची बाहुली जैसी खेळती तया सूत्रा सरसी स्वतंत्र बुद्धी नाही त्यासी वर्तती आणि काचे निमते. तैसे तुझे नि अनुमते माझे जिव्हे प्रेरी माते कृपानिधी वाग्देवते म्हणून विनवी तुझा बाळ. म्हणून नमिले तुझे चरण व्हावे स्वामिनी प्रसन्न द्यावे माते वरदान ग्रंथी रिघू करवी आता. आता वंदो त्रिमूर्तींसी ब्रह्मा विष्णू शिवासी विद्या मागे मी तयासी अनुक्रमे करोनी.
चतुर्मुखे असती ज्यासी, करता जो का सृष्टीसी, वेद झाले बोलती ज्यासी, त्याचे चरणी नमन माझे. आता वंदो ऋषिकेशी, जो नायक या विश्वासी, लक्ष्मी सहित अहर्निशी, क्षीरसागरी असे जाणा. चतुर्बाहू नरहरी, शंखचक्र गदाकरी, पद्महस्त मुरारी, पद्मनाभ परियेसा. पितांबर असे कसियेला, वैजयंती माळा गळा, शरणागता अभीष्ट सकळा, देता होय कृपाळू. आता नमो शिवासी, धरली गंगा मस्तकेसी, पंचवक्त्र दहा भुजेसी, अर्धांगी असे जगन्माता. पंचवदने असती ज्यासी, संहारी जो या सृष्टीसी, म्हणून बोलती स्मशानवासी, त्याचे चरणी नमन माझे. व्याघ्रांबर पांघरुण, सर्वांगी असे सर्पवेष्टन, ऐसा शंभू उमारमण, त्याचे चरणी नमन माझे. नमन समस्त सुरवरा, सिद्ध साध्या अवधारा, गंधर्व यक्ष किन्नरा, ऋषीश्वरा नमन माझे. वंदू आता कविकुळासी, पराशरादी व्यासांसी, वाल्मिकादी सकळिकांसी, नमन माझे परियेसा. नेणे कवित्व असे कैसे, म्हणून तुम्हा विनवितसे, ज्ञान द्यावे जी भरवसे, आपुला दास म्हणोनी. न कळे ग्रंथ प्रकार, नेणे शास्त्रांचा विचार, भाषा नये महाराष्ट्र, म्हणून विनवी तुम्हासी. समस्त तुम्ही कृपा करणे, माझिया वचना साह्य होणे, शब्द व्युत्पत्ती नेणे, कविकुळ तुम्ही प्रतिपाळा. ऐसे सकळिका विनवोनी, मग ध्यायिले पूर्वजमनी, उभय पक्ष जनक जननी, महात्म्य पुण्यपुरुषांचे. आपस्तंभ शाखेसी, गोत्र कौंडिन्य महर्षी, साखरे नाम ख्यातीसी, सायन देवा पासाव. त्यापासूनी नागनाथ, देवराव दयाचा सुत, सदा श्री सद्गुरु चरण ध्यात, गंगाधर जनक माझा. नमन करिता जनक चरणी, माता पूर्वज ध्यातो मनी, जो का पूर्वज नामधारणी, आश्वलायन शाखेचा. काश्यपाचे गोत्री, चौंडेश्वर नामधारी, वागे जैसा जन्हू अवधारी, अथवा जनक गंगेचा. त्याची कन्या माझी जननी, निश्चये जैसी भवानी, चंपा नामे पुण्यखाणी, स्वामिनी माझी परियेसा. नमिता जनक जननीसी, नंतर नमो श्री गुरुसी, घाली मतिप्रकाशी, गुरुचरण स्मरावया. गंगाधराचे कुशी, जन्म झाला परियेसी, सदा ध्याय श्री गुरुसी, एका भावे निरंतर. म्हणून सरस्वती गंगाधर, करी संतांसी नमस्कार, श्रोतया विनवी वारंवार, क्षमा करणे बालकासी. वेदाभ्यासी संन्यासी, यती योगेश्वर तापसी, सदा ध्याती श्री गुरुसी, तयासी माझा नमस्कार. विनवी तसे समस्तांसी, अल्पमती आपणासी, माझे बोबडे बोलासी, सकळ तुम्ही अंगीकारा. तावन्मात्र माझी मती, नेणे काव्य व्युत्पत्ती, जैसे श्री गुरु निरोपिती, तेणे परी सांगत. पूर्वापार आमुचे वंशी, गुरु प्रसन्न अहर्निशी, निरोप देती माते परियेसी, चरित्र आपुले विस्तारावया. म्हणे ग्रंथ कथन करी, अमृत घट स्वीकारी, तुझे वंशी परंपरी, लाधती चारी पुरुषार्थ. गुरुवाक्य मज कामधेनु, मनी नाही अनुमानु, सिद्धी पावविणार आपणू, श्री नृसिंह सरस्वती. त्रयमूर्तीचा अवतार झाला नृसिंह सरस्वती नर, कवण जाणे याचा पार, चरित्र कवणा न वर्णवे. चरित्र ऐसे श्री गुरुचे, वर्णू न शके मी वाचे, आज्ञापन असे श्री गुरुचे, म्हणून वाचे बोलतसे. ज्यास पुत्र पौत्री असे चाड, त्यासी कथा हे असे गोड, लक्ष्मी वसे अखंड, तया भुवनी परियेसा. ऐसी कथा जयाचे घरी, वाचिती नित्य प्रेम भरी, श्रियायुक्त निरंतरी, नांदती पुत्र कलत्रयुक्त. रोग नाही तया भुवनी, सदा संतुष्ट गुरु कृपे करोनी, निस्संदेह सातादिनी, ऐकता बंधन तुटे जाणा.
ऐसी पुण्य पावन कथा सांगेन ऐक विस्तारता, सायासाविण होय साध्यता, सद्यः फल प्राप्त होय. निधान लाधे अप्रयासी, तरी कष्ट का सायासी, विश्वास माझिया बोलासी, ऐका श्रोते एक चित्ते. आम्हा साक्षी ऐसे घडले, म्हणून विनवितसे बळे, श्री गुरु स्मरण असे भले, अनुभवा हो सकळिक. तृप्ती झाली या वरी ढेकर, देती जैसे जेवणार, गुरुमहिमेचा उद्गार, बोलतसे अनुभवोनी. मी सामान्य म्हणोनी, उदास व्हाल माझे वचनी, मक्षिकेच्या मुखातुनी मधु केवी ग्राह्य होय. जैसे शिंपल्यात मुक्ताफळ अथवा कर्पूर कर्दळ, विचारी पा अश्वत्थमुळ, कवणा पासाव उत्पत्ती. ग्रंथ कराल उदास, वाकुड कृष्ण दिसे ऊस, अमृतवत निघे त्याचा रस, दृष्टी द्यावी तयावरी. तैसे माझे बोलणे, ज्यासी चाड गुरुस्मरणे, अंगीकार करणार शहाणे, अनुभविती एक चित्ते. ब्रह्मरसाची गोडी, अनुभविता फळे रोकडी, या बोलाची आवडी, ज्यासी संभवे अनुभव. गुरुचरित्र कामधेनु, ऐकता होय महाज्ञानु, श्रोती करोनिया सावध मनु, एक चित्ते परियेसा. श्री गुरु नरसिंह सरस्वती, होते गाणगापुरी ख्याती, महिमा त्यांचा अत्यद्भुती, सांगेन ऐका एक चित्ते. तया ग्रामी वसती गुरु, म्हणून महिमा असे थोरू, जाणती लोक चहू राष्ट्रू, समस्त जाती यात्रेसी. तेथे राहोनी आराधिती, त्वरित होय फलप्राप्ती, पुत्रदारा धनसंपत्ती, जे जे इच्छिले होय जना. लाधोनिया संताने, नामे ठेविती नामकरणे, संतोष रूपे येऊन पावती चारी पुरुषार्थ. ऐसे असता वर्तमानी, भक्त एक नामकरणी, कष्ट तसे अति कहनी, सदा ध्याय श्री गुरुसी. ऐसा मनी व्याकुळेत, चिंतने वेष्टीला बहुत, गुरुदर्शना जाऊ म्हणत, निर्वाण मानसे निघाला. अतिनिर्वाण अंतःकरणी, लय होवोनी गुरुचरणी, जातो शिष्य शिरोमणी, विसरोनिया क्षुधातृषा. निर्धार करोनी मानसी, म्हणे पाहीन श्री गुरुसी, अथवा सांडीन देहासी, जड स्वरूपे काय काज. ज्याचे नाम स्मरण करता, दैन्यहानी होय त्वरिता, आपण तैसा नामांकिता, किंकर म्हणतसे. दैव असे आपुले उणे, तरी का भजावे श्री गुरुचरण, परिस लावता लोहा जाण, सुवर्ण केवी होतसे. तैसे तुझे नाम परिसे, माझे हृदयी सदा वसे, माते कष्टी सायासे, ठेविता लाज कवणासे. या बोलाची या हेवा, मनी धरोनी पाहावा, गुरुमूर्ती सदाशिवा, कृपाळूपा सर्वभूती. अतिव्याकुळ अंतःकरणी, निंदास्तुती आपुली वाणी, कष्टला भक्त नामकरणी, करिता होय परियेसा. रागस्वेच्छा ओविबद्ध म्हणावे, आजी पाहुणे पंढरीचे रावे, वंदू विघ्न हरा भावे, नमो ते सुंदरा शारदेसी. गुरुची त्रयमूर्ती म्हणती वेदश्रुती, सांगती दृष्टांती, कलियुगात कलियुगात ख्याती, श्री नृसिंह सरस्वती, भक्तांचे सारथी, कृपा सिंधू कृपा सिंधू भक्ता, वेद वाखाणिता, त्रयमूर्ती गुरुनाथा म्हणोनिया. त्रयमूर्तीचे गुण तू एक निधान, भक्तांचे रक्षण दयानिधी दयानिधी यती. विनवितो मी श्रीपती, नेणे भावभक्ती, अंतःकरणी अंतःकरणी स्थिरो, नव्हे बा श्री गुरु, तू कृपा सागरू, पाववेगी पाववेगी आता, नरहरी अनंता, बाळा लागी माता, केवी टाकी. तू माता तू पिता, तूची सखा भ्राता, तूची कुळ देवता, परंपरे वंश परंपरे धरुनी निर्धारे, भजतो मी नरहरी सरस्वतीसी. सरस्वती नरहरी दैन्य माझे हरी, म्हणून मी निरंतरी, सदा कष्टे सदा कष्ट चित्ता, का होतेशी आता, कृपा सिंधू भक्ता केवी होसी. कृपा सिंधू भक्ता कृपाळू अनंता, त्रयमूर्ती जगन्नाथा दयानिधी त्रयमूर्ती तू होसी पाळीसी विश्वासी समस्त देवांसी तूची दाता समस्ता देवांसी तूची दाता होसी मागो मी कवणासी तुझ वाचोनी, तुझ वाचोनी आता असे कवण दाता विश्वासी पोषिता सर्वज्ञ तू सर्वज्ञाची खूण असे हे लक्षण समस्तांचे जाणे कवण ऐसा सर्वज्ञ म्हणोनी वानिती पुराणी माझे अंतःकरणी न ये साक्षी कवण कैशा परी असती भूमीवरी जाणीजेची तरी सर्वज्ञ तो. बालकतानये नेणे बाप माये कृपा केवी होय माता पित्या दिलिया वाचोनी न देववे म्हणोनी असेल तुझे मनी सांग मज. समस्त महितळी तुम्हा दिल्हे बळी त्या ते हो पाताळी बैसविले सुवर्णाची लंका तुवा दिल्ली एका तेणे पूर्वी लंका कवणा दिल्हे अडळ ध्रुवासी दिल्हे ऋषिकेशी त्याने हो तुम्हासी काय दिल्हे नक्षत्र करुनी विप्राते मेदिनी देता तुम्हा कोणी काय दिल्हे सृष्टीचा पोषक तूची देव एक तू ते मी मशक काय देऊ नाही तुम्हा जरी श्रीमंत नरहरी लक्ष्मी तुझे घरी नांदतसे याहुनी आम्हासी तू काय मागसी सांग ऋषिकेशी काय देऊ मातेचे भोसंगी बैसुनिया बाळवेगी पसरी मुख सुरंगी स्तनकांक्षेसी बाळापाशी माता काय मागे ताता ऐक श्री गुरुनाथा काय देऊ घेऊन या देता नाम नाही दाता दयानिधी म्हणता बोलतिसे देऊ न शकसी म्हणे मी मानसी चौदाही भुवनांसी तूची दाता तुझे मनी पाही वसे आणिक काही सेवा केली नाही म्हणोनिया सेवा घेवोनिया देणे हे सामान्य नाम नसे जाण दातृत्वासी तळी बावी विहिरी असती भूमीवरी मेघ तो अंबरी वर्षतसे मेघाची ही सेवा न करिता स्वभावा उदक पूर्ण सर्वा केवी करी सेवा अपेक्षिता बोल असे दाता दयानिधी म्हणता केवी साजे नेणे सेवा कैसी स्थिर होय मानसी माझे वंशोवंशी तुझे दास माझे पूर्वज वंशी सेविले तुम्हासी संग्रह बहुवसी तुझे चरणी बापाचे सेवेसी पाळिती पुत्रासी देवित्वा आम्हासी प्रतिपाळावे माझे पूर्वधन तुम्ही द्यावे ऋण का बानये करुणा कृपा सिंधू आमुचे आम्ही घेता का बानये चित्ता मागेन मी सत्ता घेईन आता आता मज जरी न देशी नरहरी जिंतोनी व्यवहारी घेईन जाणा दिसतसे आता कठीणता गुरुनाथा दास मी अंकिता सनातन आपुले समान असेल कवण तया सवे मन कठीण कीजे, कठीण कीजे हरी तुम्हा दैत्यावरी प्रल्हाद कैवारी सेवकांशी सेवका बाळकांशी करू नये ऐसी कठीणता परियेसी बरवे न दिसे माझिया अपराधी धरोनिया बुद्धी अंतःकरण क्रोधी पहासी जरी बालक मातेसी बोले निष्ठुरेसी अज्ञाने मायेसी मारी जरी माता त्या कुमाराशी कोपन धरी कैशी अलिंगोनी हर्षी संभोखीपा कवण्या अपराधेसी न घालीसी आम्हासी अहो ऋषिकेशी सांगा मज माता हो कोपासी बोले बाळकासी जाओनी पितयासी सांगे बाळ माता कोपे जरी एखादे अवसरी पिता कृपा करी संभोखोनी तू माता तू पिता कोपसी गुरुनाथा सांगो कवणा आता क्षमा करी तूची स्वामी ऐसा जगी झाला ठसा दास तुझा भलतैसा प्रतिपाळावा अनाथ रक्षक म्हणती तुझ लोक मी तुझा बालक प्रतिपाळावे कृपाळू म्हणोनी वानिती पुराणी माझे बोलकानी न घालीसीच नायकसी गुरुराणा माझे करुणा वचना काय दुश्चितपणा तुझा असे. माझे करुणा वचन न ऐकती तुझे कान ऐकोनी पाषाण विकुरतसे. करुणा करी ऐसे वानिती तुझ पिसे अजुनी तरी कैसे कृपा न ये. ऐसे नामांकित विनविता त्वरित कृपाळू श्री गुरुनाथ आले वेगी. वत्सालागी धेनू जैसी ये धावोनु तैसे श्री गुरु आपणू आले जवळी. येताची गुरुमुनी वंदी नामकरणी मस्तक ठेवोनी चरणयुग्मी. केश तो मोकळी झाडी चरणधुळी आनंदाश्रू जळी अंघ्रिक्षाळी. हृदय मंदिरात बैसवोनी व्यक्त पूजा उपचारित षोडश विधी. आनंद भरित झाला नामांकित हृदयी श्री गुरुनाथ स्थिरावला. भक्तांच्या हृदयात राहे श्री गुरुनाथ संतोष बहुत सरस्वतीसी. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे मंगलाचरणं नाम प्रथमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.